दिव्यांगांना प्रतिमहा 6000 रुपये मानधन द्या. जळगाव. दिव्यांगांना आंध्र प्रदेशामध्ये प्रतिमहा 6000 रुपये मानधन देण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिनांक 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता देण्यात आले. यात दिव्यांग पुनर्वसन कायदा 2017ची अंमलबजावणी यासह विविध मागण्या करण्यात आल्या. निवेदन देतेवेळी जिल्हा अपंग बांधव समितीचे अध्यक्ष किशोर नवे यांच्यासह अनेक दिव्यांग बांधव उपस्थित होते. दिव्यांगांच्या मागण्या अशा: दिव्यांगांना पुनर्वसन कायदा 2017ची अंमलबजावणी करून हक्क न्याय अधिकार योजना मिळावी. दिव्यांगांना अंत्योदय कार्ड मिळावे. दिव्यांगांना अंत्योदय कार्ड विना अटी व निष्कर्ष कोटी याच्या अटी सोडून अंत्योदय कार्ड मिळायला पाहिजे. दिव्यांगांना घरकुल योजनेत घरकुल बांधून द्यावे. दिव्यांगांना स्वयंरोजगाराचे योजनेचे कर्ज माफ करावे. अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.